जाता जाता अशोक चव्हाण सांगलीसह काँग्रेसचाच करेक्ट कार्यक्रम करून गेले. तीन जागा मित्रपक्षाला सोडल्याने मविआला पेचात टाकले. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला अशोक चव्हाण जबाबदार असल्याचा दावा काँग्रेसचे काही नेते खाजगीत बोलताना करतायत. जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेमध्ये चव्हाणांची भूमिका महत्त्वाची होती. या चर्चेमध्ये काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघावर दावा करण्याऐवजी अन्य मतदारसंघांवर दावा करण्यात आलाय. त्यामुळे ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं काँग्रेसच्या काही पारंपरिक मतदारसंघांवर दावा केला. SANGLI, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई ही याची काही उदाहरणं आहेत. त्यामुळे पक्षांतर करण्यापूर्वी अशोक चव्हाणांनी जाणीवपूर्वक हा घोळ करून ठेवला का, असा संशय आता काँग्रेसचे काही नेते व्यक्त करत आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला अशोक चव्हाण जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांकडून केला जातोय. काँग्रेस नेत्यांची खाजगीत अशी चर्चा सुरू होती. महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेत अशोक चव्हाणांची भूमिका महत्त्वाची होती. या चर्चेदरम्यान त्यांनी काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघावर दावा करण्याऐवजी इतर मतदारसंघावर दावा केला. त्यामुळे आता ठाकरे गट आणि शरद पवार गटानं SANGLI, भिवंडी आणि मुंबईतील काही मतदारसंघांवर दावा केलेला आहे. रामटेक, कोल्हापूर आणि अमरावती या मतदारसंघावर ठाकरे गटाचा दावा होता, पण हे मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आल्यामुळे SANGLI, भिवंडी, दक्षिण मध्य मुंबईचा पेच हा वाढलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी हा जाणीवपूर्वक पक्षांतर करण्यापूर्वी घोळ करून ठेवला आहे का, असा संशय काँग्रेस नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.